सरांचं शेवटचं वाक्य होतं, मी बाबा बायकोच्या मुठीत राहतो, काही मुठीत वगैरे नसतं. तर कवितेला सुरुवात करते. माझी चार पुस्तकं प्रकाशित आहेत. कथालेखन हा माझा प्रांत आहे आणि आता पाचवं पुस्तक भावकी हे देखील आलेलं आहे. त्याचा प्रकाशनाचा कार्यक्रम मी लवकरच घेणार आहे. तर कविता आहे नवरोलॉजी. नवऱ्याचं मेलं मला काही कळतच नाही, नवऱ्याचं मेलं मला काही कळतच नाही. आणि खरंच सांगते तुम्हाला, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही. प्रेमाचा मार्ग, प्रेमाचा मार्ग म्हणे पोटातून जातो, प्रेमाचा मार्ग म्हणे पोटातून जातो, म्हणून शिरले हो अगदी पोटात, म्हणून शिरले हो अगदी पोटात. पण पठ्ठ्या बदलाच नाही कधी, पण पठ्ठ्या बदलाच नाही कधी. अभिमन्यू हा, अभिमन्यू हा कायम सासूबाईंच्या गोटात, अभिमन्यू हा कायम सासूबाईंच्या गोटात. सगळे मुद्दे खोडून काढणार आहे सर. येस. आपलं परक कोण कसं यांना कळतच नाही, आपलं परक कोण कसं यांना कळतच नाही. आणि खरंच सांगते तुम्हाला, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही, आणि मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही. किती केला त्रागा, किती केला त्रागा, किती मी भांडले, किती केला त्रागा, किती मी भांडले. वेगळं राहू, वेगळं राहू म्हणून यांच्यासाठी मेनकाही झाले, म्हणून यांच्यासाठी मेनकाही झाले. रडले फुगले माहेरी गेले, रडले फुगले माहेरी गेले. विश्वामित्र हा माझा, विश्वामित्र हा माझा, मी नेहमीच हरले, मी नेहमीच हरले. कधीच कशाला हा बदलतच नाही, कधीच कशाला कसा हा बदलतच नाही. आणि खरंच सांगते तुम्हाला, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही. तुम्हाला खरंच सांगते, नेहमीच असतो दीरनंदांचा कावा, नेहमीच असतो दीरनंदांचा कावा. सगळं कसं नेटकं त्यांनाच हवं, सगळं कसं नेटकं त्यांनाच हवं. म्हणून म्हटलं ह्यांना आता हळूच कानात सांगावं, म्हणून म्हटलं ह्यांना आता हळूच कानात सांगावं. आणि मग भर माणसात यानं अगस्ती व्हावं, आणि मग भर माणसात यानं अगस्ती व्हावं. राग कसा आवरावा त्यांना जमतच नाही, राग कसा आवरावा त्यांना जमतच नाही. आणि खरंच सांगते तुम्हाला, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही.
दिल्या घरी सुखी राहा, दिल्या घरी सुखी राहा. निघताना मला माझ्या बाबांनी बजावलं, निघताना मला माझ्या बाबांनी बजावलं. भोळा साम बघा पदरात बाबांनी बांधला, भोळा साम बघा कसा पदरात बाबांनी बांधला. पार्वतीचा फाटका संसार आता माझ्या वाट्याला आला, पार्वतीचा फाटका संसार माझ्या वाटेला आला. लंकेची पार्वती झाले यांच्यामुळं सगळे नातेवाईक कसे तृप्त झाले. लंकेची पार्वती मी झाले आणि यांच्यामुळे नातेवाईक कसे तृप्त झाले. काहीच कसं यांना कळतच नाही, काहीच कसं यांना कळतच नाही. आणि खरंच सांगते तुम्हाला, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही. एक नाही दोन नाही घरात माणसं बारा, एक नाही दोन नाही घरात माणसं बारा. प्रत्येकाचा आपला निराळाच तोरा, प्रत्येकाचा आपला निराळाच तोरा. वेगळं व्हावं, वेगळं व्हावं, सुखात राहावं. सासू सासऱ्यांचं दुखणं थोरल्यांनी काढावं, सासू सासऱ्यांचं दुखणं थोरल्यांनी काढावं. किती सांगितलं तरी यांना कसं ते पटतच नाही, किती सांगितलं तरी यांना कसं ते पटतच नाही. आणि मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही. नणंद लवंगी मिरची जहाला ठसका, नणंद लवंगी मिरची जहाला ठसका. टोमण्याने विखार मला उठता बसता, टोमण्याने विखार मला उठता बसता. पण भावाची माया, पण भावाची माया जसं आळलेलं तूप, हक्क सोड घ्या, हक्क सोड घ्या म्हणून मी विनवते खूप. कायद्यात बहिणीला कसं ते आणतच नाही, कायद्यात बहिणीला कसं ते आणतच नाही. आणि खरंच सांगते तुम्हाला, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही. बास झालं आता, बास झालं आता जाते निघून पंढरीला, बास झालं आता जाते निघून पंढरीला. धमकी देऊन पण झाली, धमकी देऊन पण झाली. आणि काय सांगू तुम्हाला, पंढरीची तिकीट माझी ऑनलाईन लगेच बुक हो झाली. आणि पंढरीची तिकीट ऑनलाईन माझी लगेच बुक हो झाली. तेव्हापासून खरंच सांगते तुम्हाला, तेव्हापासून खरंच सांगते तुम्हाला, कसलाच हट्ट आता मी करतच नाही. खरंच सांगते तुम्हाला, आता कसलाच हट्ट मी करतच नाही. कारण त्रिकालाबाधित सत्य आहे, मिठीतला नवरा मुठीत कसा तो येतच नाही. धन्यवाद.
मिठी आणि मूठ. मिठी सोडलीच नाही तर मग ही संकट येणारच. पण विलासराव, ही तलाक नावाचीच कविता होती. आता पुढच्या कवयित्री आहेत.